रामकृष्ण. आज माऊलींच्या प्रस्थानाचा दुसरा दिवस. आज प्रत्यक्ष आळंदीतनं बाहेर पडून माऊली पंढरीच्या दिशेनं रवाना होणार. सभोवताली असलेल्या सर्व परिसरामध्ये एक हळहळ वाटत असते, पण वारकऱ्यांमध्ये मात्र चैतन्य आलेलं असतं, कारण माऊली त्यांना बरोबर घेऊन पंढरीला जाणार असतात. आणि त्याच्याचमुळे सगळे दिंड्या पताका वाजत नाचत गात हे पंढरीच्या दिशेनं निघतात. आळंदीहून जवळच आले की थोरल्या पादुका मंदिरामध्ये प्रथम माऊलींची आरती होते. भोसरी फाट्यावरना पालखी हळूहळू हळू पुढे सरकत असते, कारण अक्षरशः लाखो warkari पालखीमध्ये असतात. फुलेनगर या ठिकाणी दुपारच्या वेळी पालखी येते आणि त्या ठिकाणी भोजनासाठी विश्रांती किंवा मुक्काम होतो, विसावा होतो. फुलेनगरमधना पालखी निघते ती संगमवाडीच्या दिशेने. संगमवाडीला डावी घालून पालखी पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होते आणि पुणेकरांच्या प्रचंड उत्साहात, स्वागतात, गर्जनेमध्ये ती भवानी पेठेतल्या पालखी विठोबा मंदिरामध्ये जाऊन विसावते. हा दुसरा मुक्काम.